K T N Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
बंजारा समाजाचा एक अ, पूर्वकालीन खूप मोठा इतिहास आहे, हजारो वर्षाचा इतिहास. आता त्या इतिहासाचा आपण जर संदर्भ घेतला, अठराशे सत्तावन्नची लढाई देशामध्ये झाली, पहिला उठाव झाला. त्या उठावामध्ये बंजारा समाजाला सगळ्यात मोठे रसद ताकद पुरवण्याचं काम बंजारा समाजाने केलं, कारण की तो देवाणघेवाण करण्याचं काम, ट्रान्सपोर्टेशनचं काम भारताभरामध्ये ऐतिहासिक काळापासून बंजारा समाज करत आलेला आहे आणि समूहामध्ये राहणारा हा समाज आहे. तर त्या समाजाने त्या काळात इंग्रजाच्या विरुद्ध मोठं बंड जे होतं त्याला रसद पुरवण्याचं, शस्त्र पुरवण्याचं काम बंजारा समाजाने केलं. तर त्या कालीन तत्कालीन जेव्हा अठराशे बंड हा थंड झाला सत्तावन्नचा, तर इंग्रजांनी त्याच्यासाठी एक समिती नेम नेमली की बा हा बंड का झाला आणि एवढा उग्र का झाला. तर त्यांनी शोधलं तेरा वर्ष, तेरा वर्षानंतर ते कळाले की यामध्ये बंजारा आणि एकशे अठ्ठ्याण्णव कबिले होते भारतभरात. या कबिल्यांचा मोठा वाटा आहे आणि त्या कबिल्यांच्या ताकदीनुसार हा बंड एवढा उग्र झाला बा. आता ते झाशीची राणी, पेशवे हे सगळं संदर्भ आहेच, त्यावेळेस मुघली लढले त्याच्यासाठी. पण हा एवढा तीव्र होण्याचं कारणच हे आहे, हा जर बंजारा पुन्हा पेटला तर हा देशामध्ये इंग्रज ब्रिटिश हाकलून लावेल हे ब्रिटिशांना भीती वाटली आणि त्यांनी अठराशे एकाहत्तर मध्ये क्रिमिनल ट्राईब ऍक्ट खाली या एकशे अठ्ठ्याण्णव कबिल्यांना टाकलं, त्याच्यात बंजाराही प्रमुख होता. आता दुर्भाग्य असं आहे या देशाचं की एकोणीसशे बहात्तर मध्ये पहिली जनगणना ब्रिटिशकालीन झाली, लोक मोजले, ब्रिटिशांनी सुरुवात केली. अठराशे सात मध्ये याची मांडणी झाली, अठराशे अकराला पण मोजणी झाली, अठराशे बहात्तरला त्याला मूर्त रूप आले. तर त्यावेळेस बंजारा मोजायला नव्हता, तो क्रिमिनल ट्राईब म्हणून जंगलात गेला होता. तर आमची मोजणी झाली का? तर नाही झाली. आता स्वतंत्र भारतामध्ये जेव्हा पहिली जनगणना झाली ती झाली एकोणीसशे एकावन्न मध्ये. आणि आमचा दुर्भाग्य आहे चौधरी साहेब, लक्षपूर्वक ऐका आणि हे लिहा काका, हे लिहा तुम्ही, हे खूप महत्वाचं आहे लोकांपर्यंत पोहोचणं. आम्हाला पहिली स्वतंत्र भारताची जनगणना झाली एकोणीसशे एकावन्न ला आणि आम्हाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे बावन्न ला. ते तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरूंनी दिलं सेटलमेंट कॅम्प हे करून, जे आम्ही नोटिफाईड होतो. आम्हाला अगोदर काय होतं, किनवटहून बोदडीला जायचं तर आम्हाला रात्रीच्या तीन म्हणजे बारा वाजता ते नोंद करू लागायची आणि सकाळी परत जाऊन नोंद करू लागायची की बाबा ट्राईबवर येतो मी, पण त्यावेळेस पण आमची जनगणना झाली नाही. आता स्वतंत्र भारतामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरनी जेव्हा आरक्षण हा विषय घेतला तर आरक्षणामध्ये पुणा पॅक्ट हा फार महत्वाचा आहे गोकुळ भाऊ. एकोणीसशे बत्तीस मध्ये महात्मा गांधी आणि बाबासाहेब आंबेडकर मध्ये करार झाला. त्या करारात असं ठरलं की जो मागासलेला समाज आहे, त्याला विषमतेने, अस्पृश्यतेमुळे किंवा मनुस्मृतीमुळे हजारो वर्षापासून शोषित वंचित राहिलेला आहे, त्या वर्गाला जोपर्यंत प्रतिनिधित्व मिळणार नाही, रिप्रेझेंटेशन मिळणार नाही, तोपर्यंत हा या समाजाचा मी एक प्रतिनिधी आहे बुवा, आणि त्यांना जर न्याय हक्क मी देऊ शकणार नाही तर तुमच्या मी ड्राफ्टिंग कमिटीमध्ये येणार नाही आणि तुमच्या मुवमेंटमध्ये येणार नाही. बाबासाहेबांनी स्पष्टपणे नाकारलं. आणि त्या करारानुसार फक्त फक्त लोकसभा आणि विधानसभेचा अधिकार मिळाले. हे का संदर्भ देतोय? काही आदिवासी बांधव आणि त्यांचे नेते हा विषय वेगळ्या माध्यमातून मांडत आहे. हे विषय समजून घेणं गरजेचं आहे. आरक्षण काय? आता बाबासाहेबांनी काय केलं, आर्टिकल थ्री फोर्टी बनवलं जे ओबीसीना आणि आरक्षणाचा हे देतं. आर्टिकल थ्री फोर्टी वन बनवलं, त्याच्यात शेड्यूल कास्टला त्यांनी प्रावधान दिली. आणि आर्टिकल थ्री फोर्टी टू बनवलं जे शेड्यूल ट्राईबला हे देतात, अधिकार देतात. पण त्या याच्यामध्ये संविधानामध्ये स्पष्टपणे तुम्ही शैक्षणिक आरक्षण देणार की तुम्ही सामाजिक आरक्षण देणार की नोकऱ्याचं आरक्षण देणार याची स्पष्टता नव्हती गोकुळ भाऊ. ती पहिली घटना दुरुस्ती केली एकोणीसशे बावन्न मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू. हे काँग्रेस म्हणून संदर्भ देत नाही, त्या काळचे पंतप्रधान होते. तुम्ही सांगणार की आकाश काँग्रेसचा आहे म्हणून सांगायला, तत्कालीन पंतप्रधान होते. या देशाचं फर्स्ट अमेंडमेंट कॉन्स्टिट्युशनल काय झालं, तर काय झालं की एक मैसूर वर्सेस चंपकम दुरई केस आहे, तो सुप्रीम कोर्टामध्ये गेला आणि तो जिंकला केस. सुप्रीम कोर्टने आरक्षण दिले की आरक्षणाची तरतूदच नाही आहे, कलम आहेत पण आरक्षण कशाला सांगावं आणि कशाला द्यावं याची स्पष्टता नाही आहे. तर पहिली घटना, मग बाबासाहेब परेशान झाले. मग बाबासाहेब पंडित नेहरू बसले, अरे असं कसं झालं, सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. मग घटना दुरुस्ती झाली बाबासाहेबांच्या आग्रहाखातर पंडित नेहरूंनी केली, तत्कालीन त्या कॅबिनेटनी केली. आणि त्यावेळेस त्या कॅबिनेटमधून, त्या घटना दुरुस्तीमधून सगळ्याला आरक्षणाचे प्रावधान करण्यात आले. आता त्या याच्यामध्ये एस सी आणि एस टी ची यादी आली. अरे दुर्गा, महत्वाचं आहे, एस सी ची आणि एस टी ची यादी घेण्यात आली. संदर्भ कोणता घेतला बाबासाहेबांनी? एकोणीसशे एकतीस ची ब्रिटिशकालीन सगळ्यात जुनी जनगणना होती आणि त्याच्या आधारावर एकोणीसशे छत्तीस मध्ये एक मागास वर्ग म्हणून एक इंग्रजांनी सामाजिक परिस्थितीचा आढावा घेऊन एक यादी तयार केली होती नाईन्टीन थर्टी सिक्स ची एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेवरून. त्या यादीच्या रेफरन्स मधून जो वर्ग, जो समाज ट्राईब म्हणून त्यांनी उल्लेख केला होता. कोणी? ब्रिटिशांनी. ब्रिटिश हा पहिल्यापासून समूहात राहणाऱ्या लोकांना ट्राईब म्हणतो. आणि आता कास्ट हा कसा आला हा विषय समजून घेण्याचा. कास्ट म्हणजे काय, जे समाज अनटचेबल आहे पण सगळे आयसोलेटेड जे काही क्रायटेरिया ते फुलफिल करतो पण तो अनटचेबल आहे, त्याला जात म्हणून उल्लेख केला. आणि जो समूहामध्ये राहतो, बघू भाऊ समजून घेणं फार महत्वाचं आहे शब्द, जो समूहात राहतो त्याला ट्राईब म्हणून उल्लेख केला. म्हणजे आम्हाला आयडेंटिटी ट्राईब म्हणून समूहामध्ये हजारो वर्षापासून आहे, आतापासून नाही आहे. स्वतंत्र भारताच्या संदर्भातल्या याच्यामध्ये त्या यादीमध्ये आणि त्या राजपत्रातल्या याच्यामध्ये तर आहेच, पण त्याच्या पूर्वीपासून आम्ही ट्राईब समूहात राहतो. तांडा संस्कृती आहे, आम्ही तांड्यामध्ये राहतो, आम्ही गाड्या गावगाड्यात राहत नाही. हे सगळ्यात मोठं त्याचं एक उदाहरण आहे. आता एकोणीसशे पन्नास मध्ये ती यादी बाबासाहेबांनी घेतली. पंजाब प्रोव्हिन्स याच्यामध्ये बंजारा हा मागास आहे असं म्हणून त्याच्यात उल्लेख आहे आणि ट्राईब आहे असा उल्लेख आहे. आता सेंट्रल प्रोव्हिन्स अँड बेरार काय, ब्रिटिश कालीन जी काही राजवट होती ती निजामाची होती. निजाम हा स्वतंत्र राजा होता, पण ब्रिटिशांच्या सगळ्या आधिपत्याखाली सगळे राजे होते स्वतंत्र भारतापूर्वी. काश्मीर वेगळा होता, राजस्थानचे घराणे वेगळे होते, तो एक वेगळा संदर्भ आहे, ते नंतर आपण कसं विलीन करण्यात आलं. पण त्या काळात निजाम हा ब्रिटिशच्या आधिपत्याखाली होता.
उद्याच्या रूपरेषा मला उद्याच्या रूपरेषा.
नाही नाही वेगळ्या वेगळ्या राज्यात वेगळ्या वेगळ्या आरक्षणाखाली का आलो? आता काकासाहेब कालेलकर आयोग स्थापन झाला एकोणीसशे त्रेपन्न मध्ये. त्या आयोगांना अकरा मेंबर त्या आयोग आयोगामध्ये होते. त्या आयोगाचे पाच मेंबर त्या शिफारसीच्या बाजूला होते आणि पाच मेंबर हा असहमत होते. दस्तूर खुद्द काकासाहेब कालेलकरनी मागासांना आरक्षण देण्याबाबत नाकारलं होतं. आता एकोणीसशे बावन्न मध्ये आम्ही स्वतंत्र झालो, एकोणीसशे एकावन्न ला यादी तयार झाली होती. तर आता पंडित नेहरूंनी त्यावेळेस मग काय केलं की आर्टिकल सोळा चार बनवलं की बाबा इथं तर सहमती बनत नाहीये, तर आर्टिकल सोळा चार प्रमाणे राज्या राज्यामध्ये अधिकार दिले की तुम्ही अभ्यास करा आणि तुम्ही तुम्ही आरक्षण द्या. तर तिथं अकरा त्यावेळेस राज्यस्तरीय आयोग तयार झाले, अकरा. त्याच्यात हवलू आयोग फार महत्वाचा आहे कर्नाटकचा. आम्ही जे एससीत आलो ना कर्नाटकमध्ये, आता काय झालं, तो आयोग जेव्हा अभ्यासाला गेला, आमचं रिप्रेझेंटेशन करणारं कोणी लिडरशिप नव्हती किंवा लोक नव्हते, का आम्ही क्रिमिनल ट्राईब ऍक्ट मध्ये पीडित होतो. तर त्यावेळेस ज्या लोकांनी आम्हाला ट्राईब म्हणून सांगितलं, जसं Hyderabad gazette, central provision Berar act किंवा काही प्रांतामध्ये ओरिसामध्ये आम्हाला ट्राईब म्हणून त्या आयोगाने नमूद केलं, तर ते आदिवासीत आलो. आणि काही राज्यामध्ये आम्हाला अनटचेबल म्हणत होते, त्याच्यात कर्नाटक, काही राजस्थानचा भाग, काही दिल्लीचा भाग, म्हैसूर गॅजेट, या या सगळ्या संदर्भामुळे आम्ही वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये क्रायटेरियात आलो. पण आम्ही शेड्यूलमध्ये आलो. महाराष्ट्रामध्ये पण आम्ही डीएनटी म्हणून जेव्हा वसंतराव नाईकांनी आम्हाला हे दिलं तर आम्ही डी नोटिफाईड ट्राईब होतो, आम्हाला स्वतंत्र आरक्षण होतं ट्राईबचं.
आणि आता जे आहे, आता जे आम्ही मागणी करतोय ते त्याच आधारावर करतोय, कारण की मंडल आयोगानंतर ओबीसीचा जेव्हा केंद्राचं आरक्षण आला तर तेव्हा बंजारा समाजासोबत महाराष्ट्रामध्ये फार मोठा अन्याय झालं. अबकड म्हणून विभाजन झालं, धनगराला आमच्यात घेतलं, वंजाराला आमच्यात घेतलं आणि आमचा मूळ जो साडेपाच टक्क्याचा आरक्षण होता तो संपुष्टात आलेला आहे आणि आमची ट्राईब म्हणून जी आयडेंटिटी होती ती संपुष्टात आलेली आहे. हे समजणं तिथं फार गरजेचं आहे. म्हणून आमचं हे आंदोलन फार महत्वाचं आहे उद्या.
मित्र हो, आपण या ठिकाणी सर्व जमलो आहोत, त्यानिमित्तानं मी दोन शब्द बोलू इच्छितो. देश, भारत देश जे आहे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र झाला. त्याच्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये निजाम राजवट जे आहे, सरदार त्यावेळेसचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल हे निजाम राजवटी जे आहे भारतामध्ये विलिनीकरण केलं. परंतु तुम्ही आम्ही आंध्रामध्येच होतो. एकोणीसशे छप्पनमध्ये आम्ही बंजारा म्हणून तिथं जे आहे आदिवासीमध्ये होतो. नंतर आम्हाला एकोणीसशे छप्पनमध्ये आदिलाबाद जिल्ह्यामधून इकडं किनवट तालुका म्हणजे महाराष्ट्राला जोडलेले आहे. अन पुन्हा माझी असे एक हे आहे, म्हणणं आहे माझं की आमचे काही लोक त्या ठिकाणी आदिलाबादला राहतात. दोन भाऊ तिथं आहे, दोन भाऊ इथं आहे. त्यांची जमीनसुद्धा आजही सातबारा आणि खासरा पाणी जे आहे आजही बंजारा म्हणून, आदिवासी म्हणून त्यांचे नावे आहे. मला एक सांगायचं आहे की प्रत्येक स्टेटमध्ये हा बंजारा समाज कुठं एस टीमध्ये आहे, कुठं एस सीमध्ये आहे, कुठं व्ही जे एन टीमध्ये आहे. याच्यामुळं काय होतो की बंजारा समाजाचे जे आहे संख्या जी आहे मोजली जात नाही.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.